नमस्कार मित्रांनो, इथं आपण जे आहे ना ते केव क्रमांक 41मध्ये बघू शकता. असं हे पाणी जातं, पाणी सिस्टीम कशी याच्यातनं असं पाणी येतं, असं येतं. हे बघा, इथनं येतं, असं असं पाणी येतं, असं येतं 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 आणि इथून असं आणि याच्यामध्ये जे आहे ते जमा होतं. जमा झाल्यानंतर मित्रांनो असे बघा, इथं आल्यानंतर हे असं आपण इथनं जे आहे ते काढून आणि पिऊ शकतो, पिऊ शकतो हे पाणी, पिऊ शकतो पाणी. छान आहे पाणी, गोड थंड एकदम मस्त आहे पाणी. हे बघ असं. आणि इथं असे हे जे आहेत ना ते इकडे ह्या साईडला बघा किती छोटे खेकडे आहेत. हे हे बघ, हे बघा ना किती छोटे खेकडे आहेत. खेकड्यांची पिल्लं आहेत ही, छोटे छोटे खेकड्यांची पिल्लं आहेत. म्हणजे इथं या खडकामध्ये जे आहेत ते खेकडे राहतात. याच्यामध्ये किती पिल्लं सोडलेले आहेत हे बघू शकता मित्रांनो. हे बघ ना निकू, किती आहेत बघ ना पिल्ला. हे बघा किती पिल्लं आहेत खेकड्यांनी सोडले. हे बघा हे खेकडे, खेकडे किती आहेत ते बघा. हे छोटे छोटे पिल्लू आहेत. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा खेकडा आहे ते पिल्लू कोडकसे आहेत बारीक बारीक.